दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दर्गा होती, ती दर्गा त्यांनी विध्वस्त केली, उद्ध्वस्त केली. तिथे मी जाऊन प्रार्थना करणार होतो, फात्या पडणार होतो. माझा इतकाच उद्देश होता. मी त्यांना असं म्हणालो होतो, फक्त 10 लोकांना जाऊ द्या तुम्ही. मी घोषणा सुद्धा दिली नाही, अजूनही मी घोषणा दिलेली नाही. बघा, मी संघर्ष करतो तो फार जीवतोड करतो, पण इथे मी संघर्ष करण्यासाठी आलेलो नाही.
परत
हा,
त्या दर्गेला न्यायालयाने अनधिकृत ठरवलेलं होतं आणि काढण्याचे आदेश दिलेले होते.
न्यायाधीशांनी अनधिकृत ठरवलेलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये अजून ते प्रकरण आहे.
सुप्रीम कोर्टाने फेटाळलं.
आणि तरीही माझं म्हणणं आहे, 300-350 वर्षाची ती दर्गा आहे आणि त्या दर्गेवर अशा रीतीनं हे करणं अतिशय चुकीचं होतं.
काल सुप्रीम कोर्टाने फेटाळलंय.
म्हणून मी तिथे जाणार होतो, पोलिसांनी मला जाऊ दिलं नाही. आणि पोलिसांनी परत परत एक गोष्ट सांगितली, तुम्ही गेलात तर मी इतर लोक जातील, म्हणजे इथले आमदार जाणार. मग आमदार इथे दंगा करण्याच्या मनस्थितीत असतात, मी दंगा शमवण्याच्या मनस्थितीत. मी इथे आलो दंगा करण्यासाठी नाही, समाजामध्ये एकता राहावी यासाठी मी आलेलो आहे. हे मी परत परत पोलिसांना सांगितलं. माझं कॅरेक्टर लोकांना माहिती आहे, महाराष्ट्रात सगळं मला जाणतात मी काय ते. आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही मला तिथे जाऊ द्या, 10 लोक नाही तर 5 लोकांना जाऊ द्या. तर ते म्हणाले नाही, मग तिथे असं गडबड करतील तर मग police डिपार्टमेंट काय, police डिपार्टमेंट गडबड करणाऱ्यांना संरक्षण देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे.
मग तिथे दगडफेक झाली
म्हणजे तुमचं
माझं
होती,
सत्ताधाऱ्यांविरुद्ध आरोप
उलट म्हणणं असं आहे,
पोलिसांवरती हल्ले झाले, त्यामध्ये काँग्रेसचे पदाधिकारी सापडून आलेले आहे. मग पोलिसांनी हे
हे बघा, काँग्रेस कुणीही पोलिसांवर दगडफेक केली असेल मी त्याचं समर्थन करणार नाही.
हनीफ बशीर आरोपी आहे.
मी हिंसेचं समर्थन करत नाही. मी गांधीवादी आहे, मी काय गोळवलकर गुरुजी किंवा सावरकरवादी नाही आहे. लक्षात घ्या तुम्ही माझी भूमिका काय ती लक्षात घ्या. मी गांधीवादी आहे, मी अहिंसावादी आहे. दगडफेक करणं हे करणं मला मान्य नाही.
सर, महाविकास आघाडीचेच काही स्थानिक नेते, कार्यकर्ते जे आहेत ते यामध्ये आरोपी केलेले आहेत.
काही लोक त्या ठिकाणी काही लोक पोलिसांना मदत करण्यासाठी गेले आणि त्यांनाच यांनी अरेस्ट केले. त्याच्यावर बशीर आहे, त्यांनाच अरेस्ट केले यांनी.
त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
काही लोकांना मदत करण्यासाठी गेले ते.
मुख्य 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 गोष्ट अशी आहे, पोलिसांचं जे म्हणणं आहे की तुम्ही गेल्यावर इतर लोक जे जातील, मग तुम्ही त्यांना जाऊ देऊ नका ना. मला जाऊ देण्याचा काय प्रश्न आहे? माझं चारित्र्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. मी कुठेही दंगे फसाद करणारा माणूस नाही आहे. जे दंगे फसाद करणार त्यांना तुम्ही संरक्षण देता, त्यांचं सगळं ऐकता, त्यांच्यामुळेच हे गडबड गडबड झालेली आहे, दुसरं काही नाही.
तुम्हाला कोणाला आरोप आहे नक्की?
आणि माझं असं म्हणणं आहे, इथल्या आमदारांना तुम्ही अटक केली पाहिजे. ज्या पद्धतीने त्या बोलतात, म्हणजे तिथे दर्गा, सगळे दर्गा जे आहेत त्यांना थडगं म्हणतात, ते पहिल्यांदा चूक आहे. थडगं आणि दर्गामध्ये फरक आहे. ते थडगी काढणार आणि तिथे हनुमानाचं मंदिर बांधणार असं म्हणणाऱ्यांना तुम्ही खरं म्हणजे अटक केली पाहिजे. पोलिसांमध्ये हिंमत असेल तर ते करा, तुम्ही मला कशाला अटक करता?
सर्वोच्च न्यायालयाने एकदा निकाली काढलेला आहे, रद्द केलेले आहे, त्यानंतर आपण आज भेट देत आहात, याचं काय नेमकं प्रयोजन?
असं आहे, नेमकं काय तेच पाहण्यासाठी मी जात होतो, मला तेच पाहू द्यायचं दिलं नाही. मी तिथे नारेबाजी केली नाही, मी घोषणाबाजी केली नाही, मी काही केलेलं नाही. मला नुसतं तिथे जाऊन बघू दे काय नेमकं आहे ते, कारण 300-350 वर्षाची ती दर्गा आहे होती, ती तुम्ही अशी उद्ध्वस्त करण्याचं कारण काय नेमकं घडलं? इथे हिंदू मुसलमानांचं ऐक्य आहे आणि दर्गेवर तिथे दोन हे ट्रस्टी त्या दर्गेचे हिंदू आहेत, म्हणजे तिथे वादच नव्हता, तो वाद तुम्ही निर्माण केलेला आहे असं माझं म्हणणं आहे.